Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. मतदारसंघातील जनतेसाठी अहोरात्र राबणारा नेता म्हणजे sudhakar ghare. काही दिवसांपूर्वीच निवडणुका पार पडल्या आणि त्यानंतर राजकीय वातावरण निवळलं, पण जनतेचे आभार मानत आणि पुन्हा एकदा नव्या उमेदीनं लोकांसाठी मदतीचा हात देत sudhakar ghare सज्ज झाले. निवडणुका आल्यावरच नेते मंडळींना लोकांची आठवण होते, हे वाक्य sudhakar ghare यांच्या बाबतीत अगदी खोटं ठरतं, कारण वर्षाचे बाराही महिने अनेक उपक्रमांमधून sudhakar ghare जनतेची सेवा करत असतात. सांगवी इथल्या सोमजाई मातेचं अतिशय जागृत स्थान. आसपासच्या गावांमधले लोक मोठ्या भक्तिभावानं सोमजाई मातेच्या दर्शनाला येत असतात. दरवर्षी सोमजाई मातेचा उत्सव हा sudhakar ghare यांच्या मार्फत साजरा होतो. यावर्षीसुद्धा सांगवी इथे हा सोहळा पार पडला. त्यानिमित्त महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ आणि अनेक खेळांचं आयोजन सुद्धा करण्यात आलं होतं. मनोरंजनासाठी सिनेतारका उपस्थित होत्या आणि खेळ पैठणीचा या कार्यक्रमातून बक्षिसांची लयलूट सुद्धा होती. योग्य नियोजन, स्त्रियांचा सन्मान आणि भव्य आयोजन हे फक्त सुधाकर घारेच करू शकतात, याची खात्री या दिमाखदार सोहळ्यांमधून होते. आलेल्या प्रत्येकाला सन्मानानं भेटून आणि स्वागत करत sudhakar ghare यांच्यासह त्यांचे सर्व कुटुंबीय या सोहळ्याला उपस्थित असतात. मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, जनतेची सेवा करणारा, असं म्हणत sudhakar ghare प्रत्येकाचं मन जिंकून घेतात. भव्य सोहळा आणि लोकांसाठी काहीतरी करण्याची उमेद sudhakar ghare यांच्या कार्याला सोनेरी झळाळी देते, एवढं मात्र नक्की. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.